ओ Ganpati Bappa
Morya.
Shit, चांगलं बोलायचं. मोरया, ओ Ganpati Bappa
Ganpati पकडायला तरी.
Morya. Energy down आहे माझी, एनर्जी एकदम फुल आहे. साहेब, आमच्या घरी बघा काय चालू आहे. पप्पाला उद्या उद्या काय कपडे पेरतील ह्याच्यावरती चर्चा आणि त्याच्यावरती मम्मी आता पप्पाला जबरदस्ती करू राहिली आणि माझ्यावरती पण किती दाखवू नकोस.
ए पाय हे काय काय काय
पण गाईज, मी तुम्हाला लोकांना दाखवणार, कारण की तुम्ही माझी YouTube फॅमिली आहात.
पाय काय असं पाय पाय.
पप्पानी पॅन्ट पेरले.
ही म्हणजे काय वाटत नाही.
पप्पा बघू कसं दिसतंय. पप्पाच्या फोटोला बसत नाही.
कसं ते काय
तर होणार नाही.
हे
नाही, जीन्स मध्ये मजा नाहीये गाईज,
त्यामध्ये नाही.
ही बंडी काढ.
बिलकुल. अरे लई झटॅक मटॅक जीन्स आहे ही. ही बंडी चांगली आहे.
विषयाला मोठी होती दोन लोकांना हे गार्डन
पप्पाने बंडी पेरलेली आहे.
मस्त.
जीन्स मध्ये मजा नाहीये, पण पॅन्ट मध्ये मजा आहे. अरे सॉरी, टी शर्ट मध्ये टी शर्ट मध्ये मजा आहे, पण
हा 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 सरपटला आता.
ये ते गावलं
जीन्स मध्ये मजा नाहीये गाईज. तर जीन्सला कॅन्सल करूया.
जी नको.
अरे मम्मीने पप्पासाठी दुसरी जीन्स काढले. Oh my god, oh my god.
टाक.
मी उद्या काय पेरू ह्याच्या मनात टेन्शन आहे आणि मम्मीने पप्पासाठी एवढे कपडे काढून ठेवले.
पाय असं काही करू पाहिजे काय?
आणि एक महत्वाची गोष्ट, जेव्हा पण कार्यक्रम असतात तेव्हा फोड येतात येतात आणि जेव्हा कार्यक्रम नसतात तेव्हा स्किन एकदम स्मूथ.
ए पण पण पडते ना. हा इथं तिथं हा
काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. ह्या सगळ्या मुलींचा प्रॉब्लेम आहे. जेव्हा पण कार्यक्रम तेव्हा असतात तेव्हा एखादी फोड तर येऊनच जाते मेहमानगिरी, आणि जेव्हा नसतात तेव्हा स्किन एकदम स्मूथ असते. तर पप्पाचा दुसरा आउटफिट दाखवते.
बरोबर आहे.
मम्मी तर काय माहिती कुठनं कपडा काढते आईला. हा पप्पा तर एकदम हिरो दिसतंय.
तुला पैसे
ब्लॅक कलरची जीन्स कुठनं काढली वे?
अरे पाहिजे पाहिजे नाही काय कुठं
तरी पट्टा पाहिजे.
पट्टा तर आहे ना आपल्याकडं.
आहे पट्टा.
बघू.
कसं लागतंय पप्पाला कपडे?
चांगले चांगले.
पप्पा तर एकदम जवान दिसताय, जवान.
काय झालं की मिशीच पांढरे केस आहे, मिशीच पांढरे केस आहे.
त्याच्यात थोडीशी गडबडलंय पण चालेल, त्याला आम्ही माफ करतो.
ए ही पण आपण खाली करा.
नाही, भांडीवाल्याला देऊन दे.
खाली.
वा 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 वा.
झगामगा माझ्याकडेच बघा, झगामगा माझ्याकडे बघा, गणपती आला.
जगा मगा माझ्याकडं बघा.
पप्पा डीजे खोलायचा.
कोण आहे, कोण आहे भाई?
तुम्हाला माहिती ना? अरे हो, लावणार. हाय गाईज, बोलो.
<laughs> काय बोल?
जगा मगा माझ्याकडं बघा, जगा मगा माझ्याकडं बघा. हे गलत त्याला कळच नसती.
हो मम्मी.
त्याच्यामध्ये एक मोठं बारकं बारक तीन गलत असेल लाईट मध्ये
<laughs>
आणि ती वरती थोडा काढला
हा, भाऊनेच केलंय.
नाही आहे.
आता आता नको करू.
प्लग असला तर टाकून देऊ त्याला. वाटलं पाहिजे सगळं भाऊनेच केलंय.
सगळं तर नाही केलं.
सगळे तर नाही.
इतना भी एवढूसा माटला करायमध्ये पूर्ण क्रेडिट तर नाच देऊ आम्ही.
तेच 10 आफ्टर 10 आफ्टर 100 तर नाही देऊ, 10 आफ्टर 5 तरी देऊ.
<laughs> एवढूसा माटला करायमध्ये आम्ही पूर्ण तेच ना कशी वाट बाबू माझ्या
आता पण हे हाताला लागते माझ्या ना कलर ना.
पप्पा म्हणत होते तसंच करायचं होतं, बुडवून टाकायचा होता त्याला.
हा.
ह्याच्यात ठेवूया.
नाही प्रॉपर झाला असता.
आता आहेच नाही त्यात बुडवायला तर काय करू?
नाही कलर नाही आहे.
नाही, हे बघ मी त्याला
उलटा फिरवून तिथं जाऊया माझा.
चोळून तर नाही.
ते चोळतोय बाबा, चोळतोय पण ते लागते माझ्याच हाताला.
काय म्हणले?
थांब दे, मी पकडतो, मी पकडतो.
नकोय, झालंय, त्यांनी केलंय.
कर आता, लाव.
याच्यात तिला विचार का?
एवढूसा माटला ते चार जण.
कर.
तर माझी नानी काय करू राहिली बघू दे म्हणा.
मोठं नाही ते बारकं पाहिजे. नाणी पण भांडी घासते, बोलू लाव.
हॅलो गाईस, हाय, इथं बघा तर खरी काय करू राहिलात तुम्ही?
काय नाही करून राहिले पण हे ते बंद करणार ना तर तसंच येईल, तसंच येईल.
काय काय सगळ्यांना दाखवायचे मला, सगळ्यांची आजची हालत दाखवायची.
टेस्टर कुठे ठेवलं टेस्टर? आता तो म्हणतोय तिला विचारा आणि तू म्हण, म्हणा नाही माहिती.
हा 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 कारीगरी तर दिसते भाय भाया.
आतमध्ये राहिलाय, आतमध्ये राहिलाय.
हा नाही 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 काहीच, हे जे काय तो कलर करतोय ते मी शिकवलंय.
आतमध्ये ना दे काय. हो
मी होते शिकवायला आणि आता मी व्हिडिओ काढते म्हणून त्याला करायला सांगितलंय.
शिकला व्हिडिओ त्यामुळे.
आणि नानीने थोडं सारवलंय आपण ते. तर गाईज, हे माझ्या नानीने याला सारवलंय.
हे पण मीच करणार होते, बोल
काय बघतोय बघू.
हे मी आहे ना.
आणि माझा दादा मांडणी लावतोय.
असं लाव.
वा, एकदम असं स्मूथ केलंय ना, स्मूथ केलंय.
ह्याला माहित मारू.
मग त्याच्यातलं बी
ओम चक्रायामी, ओम चक्रायामी.
कशाला करते
आणि हा हा माटला सुकवून राहिलाय.
अर्धा सुकला बी बघ.
बघू, हात नको लावू भाय. नाही लागलं तुझ्या हाताला? बघू उंगली. नाही लागला.
ओम.
गेल्या वर्षी नव्हती पडली त्याची.
हे मोठा.
घराच्या बाजूला.
शक्ती दे.
शक्ती दे मा शक्ती.
घे बोल, चल शक्ती दे मा.
चूप.
बाबू तू टाका नाही आणून ठेव.
लटकावायला जावं
ढक्कन ठेव पहिलं तिला.
ना मजा आला.
अंधारा दिसतो.
द्या पटवा.
थांबा.
ओके.
वा, धुल्यावरती तर भांडी तर जे चटकतायत भाई,
चटकते नाही, चमकते, चटकत नाही फक्त.
चमकते.
थांब मला ही वाटते सर माग
वा यार, सू देखायचे भाई.
हा डमरू परत निघाला.
अरे हा यार,
बाबू
आता दे माग
का आता
अरे
ब्लूटूथ वाला आहे.
हा
डोंगरी असेल.
हॅलो.
ही आहे काय? ही आहे. चले.
हाँ हाँ मैडम, हमको गाड़ी चलानी आती है कंप्लीट.
दे ते तूच माझे माझे.
हाँ, गाडी बाहेर ठेव. ओके ओके, काय टेन्शन नाही. હા હા, લોક કરી દીધું. નેક્સ્ટ ટાઈમ નથી ભૂલ થયું મારે ત્યાં. इस बार मैंने
मध्ये
अरे माझी बहीण आली बाहेर.
आई गया ચોકે आई ગયા.
चल जा.
हे माईक करो कोण बोले.
बस बस, तू तुला जागा देतो. बस बस बस, मी इथं बसतो.
कुलू आहे ना घरी? कुलू.
हाय हाय.
अजून ते लागतो मी बोलतो.
पप्पा आतमध्ये लाईट लाव.
एवढं थोडं वर घ्या ना, असं एवढं पाहिजे.
अजून एक फुलतो.
बाहेरल्या बाजून दोन लाव.
तिला कुठे ठेवला साहित्य?
द्या चला आता मला
हळद नाही. काय देऊ?
ते बघायचं ना.
बारकी घे.
आता त्या तिला हे घ्यायचं
का
हे काढू दे, हे घे. पोळ्यात नाही बाळा, हळद नाही पिल्या.
हा तुम्ही थाका, मी बावलाय.
हा कस्टार्ड
मगाशी तू डबी घेतली होती.
बुद्धी चालव. ले हवे आबे ना.
तर आता माझं कान दिसत नाही, माझी शकल दिसत.
चाला ना पुन्हा असं वरती करून करून टाक.
टाक एक पनीर टाक.
हे दोन टाक.
तुम्ही लोक मला करवते, पण मला सुचायचं पाहिजे की काय करतोय मी.
एकच टाक.
हा होय.
आता परत दोन आणि परत ते तीनच वखत तसं घ्यायचं.
तीन समोर घ्या.
बारकच बनवायचे ना, पहिलं बनवलेलं तसं.
तू इकडे हा तेवढंच बनवायचं.
हम्म.
हे दिसतंय ना तुला?
हा हा म्हणजे तेवढंच ना, पहिलं बनवलेलं तेवढंच.